Start.
Hello guys, मी पुण्याचा खारा शेंगदाणे, प्रोफेशनल खारा शेंगदाणेवाला संजय राकडे. मी एका खेड्या गावातून पुण्यासारख्या या मोठ्या शहरामध्ये हा आपला छोटासा व्यवसाय घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. जवळपास मला या ठिकाणी राधा चौक, बाणेर, पुणे येथे जवळपास एक वर्ष होत आलेलं आहे आणि पुण्यातील सर्व असंख्य ग्राहकांच्या पसंतीत आम्ही खरे ठरल्याने या ठिकाणी ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तर आपण या ठिकाणी आपले जे कस्टमर आहेत, या ठिकाणी एक प्रोग्राम दांडियाचा सुरू आहे आणि या ठिकाणी काही आपल्या महिला भगिनी सुद्धा आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्या परिवारातील जेंट्स सुद्धा आलेले आहेत. आणि या ठिकाणी हे सर्व पदार्थ आपण पाहतो आहोत. हे या ठिकाणी हे ड्राय फूड आहे आणि इकडं हे फायबर फूड म्हणून बाईल सगळ्या गोष्टी आहेत. तर आता या ठिकाणी माझ्या भगिनींनी या ठिकाणी ड्रायफ्रूट भेळ घेतलेली आहे, तर आपण त्यांना दोन मिनिटात विचारूया. मॅडम, आपले प्रोफेशनल खारा शेंगदाणा या स्टॉलवर आपले मनापासून स्वागत आहे, आपले कौतुक आहे. आपल्यासारख्या प्रचंड अशा ग्राहकामुळं या ठिकाणी माझा चांगला जोराचा व्यवसाय सुरू झालेला आहे. तर मॅडम, ही भेळ कशी वाटली तुम्हाला, चवीची टेस्ट वगैरे?
मला खरं सांगू तर एक नंबर.
एक नंबर आहे ना?
एक नंबर. मला जेव्हा भूक लागलेली, म्हणजे मी हिंजवडीवर अशी भूक लागलेली ना, काय खाऊ काय खाऊ, बघा दोन वेफरचे पॅकेट खाल्ले, पोट भरलं नाही, पण हे खाऊन माझं मन तृप्त झालं.
वा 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 वा. तर ग्राहकांनो बघा, या ठिकाणी मॅडमनं आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, तर आपणही.